कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर साखर कारखान्याचे ज्या शेतकऱ्यांनी उभारणीपासून ते डिसेंबर 2024 अखेर शेअर्स घेतलेले आहेत, तसेच ज्या शेतकऱ्यांनी कारखान्यास नुकत्याच पार पडलेल्या गळीत हंगामात ऊस दिला आहे, अशा सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीत दिली जाणारी साखर एप्रिलमध्येच ॲडव्हान्स स्वरूपात वाटप केली जात आहे. मंगळवार दिनांक 15 एप्रिल ते 15 मे या दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 4:30 या वेळेत जयपूर येथील कारखाना स्थळावर साखर वाटप केली जात आहे. ऊस उत्पादकांना प्रतिटन 22 रुपये दराने तर सभासदांना 22 रुपये दराने 50 किलो साखर दिली जाणार आहे. सर्व शासकीय सुट्ट्या व रविवार वगळता साखर वाटप केले जाणार आहे. साखर घेतेवेळी ऊस उत्पादकांनी गट कार्यालयातून साखर कुपन व आधार कार्ड आणि सभासदांनी साखर कुपन व शेअर्स पावती घेऊन येणे बंधनकारक आहे. शिवनेरी शुगर साखर कारखाना खाजगी स्वरूपातील असला तरी कारखान्याचे चेअरमन सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सभासद हिताला प्राधान्य देण्यात येणार आहे. कारखान्याच्या दुसऱ्या हंगामात शेअर्सधारक सभासद व ऊस उत्पादकांनी मोठ्या प्रमाणात ऊस गाळपास दिला आहे. सभासद व ऊस उत्पादकांचा विश्वास कारखाना व्यवस्थापन निश्चितपणे सार्थ ठरवेल, असा शब्द शिवनेरी शुगर्स कारखान्याचे मॅनेजर दीपक पाटील यांनी दिला आहे.